ज्ञानेश्वर बकारे, वर्ग पाचवा. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे. अशी शिकवण देण्याची राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे त्यांचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठायी होती. रयतेवर अन्याय अत्याचार होणारे जिजाबाईंना नेहमी वाटे की आपले राज्य म्हणजे लोकांचे राज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते. त्यांना पुत्र शिवबाला लहानपणापासून इतिहासाच्या व पराक्रमाच्या कथा सांगून घडविले. अशी शिकवण देण्याची राजमाता जिजाऊ ना इतिहासाच्या पानोपानी शौर्याची गाथा, इतिहासाच्या पानोपानी शौर्याची गाथा. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्य जननी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्य जननी. जय जिजाऊ, जय.